नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. यशवंत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर satara loksabha निवडणूक अंतर्गत आपण आता Yashwant Maharashtra चॅनलतर्फे विधानसभा वाईज आढावा घेणार आहोत. तिथं गेल्या चार पाच वर्षात झालेले राजकीय बदल, सध्याची तिथं असणारी परिस्थिती आणि लोकांची मानसिकता काय आहे. कराड दक्षिण मतदारसंघाबद्दल बोलायचं म्हटलं तर इथून सध्या राज्याचे माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan हे आमदार आहेत आणि त्यांचे प्रमुख विरोधक हे अतुल भोसले आहेत, डॉक्टर अतुल भोसले, जे <clears throat> Krishna उद्योग समूहाचे नेते आहेत कराड दक्षिणचे. तर गेल्या वेळेला ज्या वेळेला udyanraje राष्ट्रवादीतून उभे होते त्यावेळेला कराड दक्षिणमधून त्यांना चांगलं लीड मिळालेलं होतं. नंतरच्या तीन चार महिन्यात जी पोटनिवडणूक झाली त्यावेळेलाही कराड दक्षिणमधून श्रीनिवास पाटलांना चांगलं लीड मिळालेलं होतं. नंतर विधानसभेला pruthviraj chavan हे निवडून आले अतुल भोसलेंच्या विरोधात. फारसा फरक नव्हता, परंतु बऱ्यापैकी मतांमध्ये फरक होता. त्यात त्यावेळेला उदयसिंह पाटील यांची भूमिका गुलदस्त्यात होती, कारण पहिलीच निवडणूक अशी होती की त्यावेळी विलासराव पाटील गुंडाळकर हे रिंगणात न उतरता त्याने स्वतःच्या मुलाला रिंगणात उतरलं होतं निवडणुकीच्या. परंतु त्या दरम्यान त्याने प्रचाराची काही सूत्र कशी फिरवली असतील, त्यांना मतं कमी मिळाली आणि त्यांची काही मतं अतुल भोसले आणि काही मतं pruthviraj chavan अशी विभागली गेली असं बोललं जातंय. आताही जवळपास तशीच परिस्थिती आहे. राजकीय परिस्थितीत फारसा फरक पडलेला नाही, परंतु उदयसिंह पाटील हे आता पूर्णपणे pruthviraj chavan यांच्या बाजूने सगळ्या बाजूने मैदानात उतरलेत. कराड दक्षिण मतदारसंघाची रचना ही कराड शहर घेऊनच होते. या मतदारसंघामध्ये pruthviraj chavan आणि अतुल भोसले असे गट असले दोन मुख्य, तरी balasaheb patil यांचा गट इथं सह्याद्री साखर कारखान्यामुळं कराड दक्षिणच्या उत्तर भागात म्हणजे ओगलेवाडी, टेंभू, अगदी वडगाव हवेलीपर्यंत, कार्वे वगैरे इकडं त्यांची मतं आहेत.
अविनाश मोहिते जे कारखान्याचे कधी काळी चेअरमन होते ते राष्ट्रवादीत होते, त्यांचा एक गट आहे, परंतु त्यांचं काही वजन नाही एवढं. तर ग्रामीण कराड ग्रामीण आणि कराड शहर असे दोन भाग याचे पाडले पाहिजेत. कराड शहरमध्ये कराड शहर नगरपालिका आणि मलकापूर नगरपंचायत किंवा नगरपालिका आणि कराड ग्रामीणमध्ये जे बाकीचे जिल्हा परिषदांचे गट येतात ते. कराड दक्षिण ग्रामीणमध्ये pruthviraj chavan, अतुल भोसले हे मुख्य गट असले तरी अविनाश मोहिते आणि उदयसिंह पाटील, उदयसिंह पाटलांचं वजन चांगलं आहे दोन्ही कराड दक्षिण आणि उत्तरमध्ये. अविनाश मोहिते फारसे आता सध्या प्रकाशात नाहीत, परंतु ते आहेत राष्ट्रवादीतच. ही चार पाच नावं अशी आहेत की जी महाविकास आघाडीच्या बाजूने घेता येतील. अतुल भोसले तिथले मुख्य नेते आहेत, त्यांचे वडील पण राजकारणात आहेत सुरेश भोसले, पण ते जास्त करून त्यांचे साखर कारखाने आणि कृष्णा अभिमत विद्यापीठ असेल किंवा बाकीचे उद्योग ते सांभाळतात. राजकारणामध्ये अतुल भोसलेच जास्त असतात. अतुल भोसले आधी काँग्रेसमध्ये होते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते सातारा जिल्ह्याचे. त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीत आले. राष्ट्रवादीतून त्यांनी उदयनराजेंच्या आग्रहास्तव कराड उत्तरमधून balasaheb patil यांच्या विरोधात राष्ट्रवादीतून निवडणूक लढवल्याने ते पराभूत झाले. नंतर त्यांनी आपला मोर्चा कराड दक्षिणेकडे वळवला. काही गणित त्यावेळेला चुकली. अतुल भोसले हे मूलतः राजकारणी नाहीत, त्यांचं व्हिजन वेगळं आहे, राजकारणाकडे ते वेगळ्या पद्धतीनं बघतात आणि एक पर्याय म्हणून त्यांनी भाजप पक्ष स्वीकारला असं म्हणता येईल. अतुल भोसले यांनी कारखाना सांभाळताना किंवा त्यांच्या वडिलांनी काही तिथे सुभे निर्माण करून ठेवले जे त्यांना कृष्णा कारखान्याच्या वेळी वेळेला उपयोगी पडतात. त्यामध्ये वडगाव हवेलीचे जगदीश जगताप असू द्यात, दयानंद पाटील कालेचे, त्याच्यानंतर धोंडीराम जाधव आदी काही लोक आहेत. आता माजी आमदार आणि pruthviraj chavan गटाचे आनंदराव पाटील त्यांना जाऊन मिळालेले आहेत. pruthviraj chavan यांच्याबरोबर अविनाश मोहिते, उदयसिंह पाटलांबरोबर जे यशवंतराव मोहितेंचे चिरंजीव डॉक्टर इंद्रजित मोहिते हे पण आहेत, त्यांचा गटही तिथं काही प्रमाणात आहे. कराड शहरामध्ये pruthviraj chavan यांचा एक गट आहे, balasaheb patil यांचा एक गट आहे, त्याच्यानंतर अतुल भोसले यांचा एक गट आहे. शिवसेनेचे वेगळीच वेगळाच गट अस्तित्वात आहे. कराडच्या नगरपालिकेची निवडणूक लढवताना balasaheb patil, pruthviraj chavan यांनी वेगवेगळ्या पॅनलच्या वेगवेगळ्या आघाड्यांच्या मार्फत लढवली होती. त्यात जयवंतराव पाटील ते पण आता इकडं महाविकास आघाडीकडं आलेले आहेत. अतुल भोसलेंचा नगराध्यक्ष तिथं झाला, थेट नगराध्यक्ष निवड होती, रोहिणी शिंदे निवडून आल्या. अतुल भोसलेंचा नगराध्यक्ष झाला पण नगरसेवक त्यांचे निवडून आले नाहीत. काही नगरसेवक आले निवडून. तिथं pruthviraj chavan यांचे जास्त नगरसेवक निवडून आले. त्याच्यानंतर बाळासाहेब देसाई, जयवंतराव पाटील. तिथं एम आय एमनं आपला उमेदवार न नगरपालिका निवडणुकीच्या वेळेला उभा केल्यामुळं ही असं झालं असं म्हणतात. कराड शहरामध्ये विनायक पावसकर हे एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचं काम होतं. त्याच्यानंतर विक्रम पावसकर हे भाजपमध्ये आले आणि नंतर जिल्हाध्यक्ष झाले. ते कट्टर हिंदुत्ववादी. अतुल भोसलेचं त्यांचं कधी फारसं जुळलं नाही, परंतु पक्ष एक असल्यामुळं त्यांना एका व्यासपीठावर जागा शेअर करावी लागली. udyanraje भोसले हे भाजपमध्ये आल्यानंतर आले त्यावेळेला विक्रम पावसकर हे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यावेळच्या भाजपच्या शिस्तीला अनुसरून दोघांच्यात सुसंवाद होत नव्हता. काही प्रकरणांमध्ये त्यांनी विशेषतः निवडणुकीवरूनच मला वाटतंय की एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले की विक्रम पावसकरांचं जे कराडमध्ये भाषण झालं उदयनराजेंच्या सभेच्या वेळेला, त्यात त्यांनी जे भाषण केलं त्याच्यामुळं तेथील मुस्लिम मतदार फिरला आणि त्याचा तोटा उदयनराजेंना झाला, असे असा कलगीतुरा त्यावेळेला रंगला होता. त्यानंतर बरेचसे दोघांच्यात मतभेद झाले आणि ते त्यांना परत प्रदेश वर घेण्यात आलं आणि धैर्यशील कदम हे भाजपचे जिल्हाध्यक्ष झाले. मलकापूरमध्ये pruthviraj chavan यांची सत्ता आहे. मनोहर शिंदे त्यांचे नेते आहेत आणि तिथंच अशोकराव थोरात यांचा मळाई समूह आहे. ते सध्या अतुल भोसले गटाकडे आहेत. परंतु मलकापूरमध्ये pruthviraj chavan यांचेच जास्त कार्यकर्ते आहेत, त्यामुळे मलकापूरमध्ये पारडं महाविकास आघाडीचं जड राहील. त्यामुळे कराड शहरात pruthviraj chavan, balasaheb patil, जयवंतराव जाधव हे सगळे एकत्र आलेले आहेत. त्याचा परिणाम यावेळेला दिसून येईल. याशिवाय कराड शहरातील जनता राष्ट्रीय पातळीवरील वातावरण आणि राज्य पातळीवरील वातावरण याला अनुसरून सुद्धा ते मतदान करेल असं चित्र आहे. कराड दक्षिणची सर्व मदार आहे.
ती जवळपास सर्व मदार अतुल भोसलेंच्या खांद्यावरच असल्यासारखं आहे. जरी udyanraje भोसले कराडला गेले कधी तर तिथं ते फक्त राजेंद्र यादव नगरसेवक यांनाच भेटतात, बाकीचे नेते कोण त्यांच्या खिजगणतीत नसतात, ते निवडणुकीपुरता त्यांचा वापर करून घेतात. आणि कराड शहरामध्ये राजेंद्र यादव यांच्याशिवाय बाकीचेही राजकीय ताकदवान नेते आहेत अशी प्रत्येक वेळेला त्यांना निवडणुकीच्या माध्यमातून जाणीव ही करून देतात. udyanraje राज्यसभेचे खासदार झाल्यानंतर कराडशी संपर्क राहावा म्हणून त्यांनी तिथं एक संपर्क कार्यालय खोललं होतं. ते संपर्क कार्यालय खोललं तेवढाच दिवस बहुधा ते उघडं असावं, कारण ते नंतर कधी बंद झालं कुणालाच काही कळलं नाही. काल जी मोदी नरेंद्र मोदी यांची कराडमध्ये सभा झाली सैदापूरला, तिथं जे ज्या नेत्यानं राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व केलं, कराडची ज्याची कर्मभूमी होती, असे महान नेते यशवंतराव चव्हाण यांचा साधा नामोल्लेखही केला नाही, हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो. याचा याच्याविषयी कराड कराडकरांच्या मनात किंवा ग्रामीण भागात संपूर्ण जिल्ह्यातही एक नापसंतीची आणि नाराजीची भावना लोकांच्या मनात दिसून येते. इतर वेळेला यशवंतराव चव्हाणांची समाधी दर्शन करायला किंवा त्यांचे गुणगान गायला भाजपचेही नेते मंडळी येतात, नमस्कार करतात तिथं प्रीतीसंगमावर, परंतु सभेत मोदींच्या सभेत त्यांचं नावही घेण्यात आलं नाही किंवा आधी राणा भाम भीमदेवी थाटात जी घोषणा केली यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे असं वाटलं की मोदींच्या सभेत ही घोषणा परत त्याची द्विरुक्ती होईल, पण तसं काहीच झालं नाही आणि त्यांचं नावसुद्धा घेतलं नाही, त्यामुळं जनता खवळली आहे. याचा परिणाम निश्चितच या निवडणुकीवर आणि मतांवर होणार आहे. कराड दक्षिणमधून shashikant shinde यांना चांगलं पाठबळ मिळेल असं सध्याचंही सध्याचं तरी चित्र दिसतंय. आता अतुल भोसले उदयनराजेंसाठी किती पळतात याच्यावर तिथली गणितं अवलंबून आहेत आणि जे कालच्या सभेत जी घटना घडली ते डॅमेज कंट्रोल कशा पद्धतीनं करतायत, तसेच त्या मतदारसंघातला बहुतांश असलेला दलित आणि मुस्लिम मतदारसंघ मतदार आपल्याकडे वळवण्यात अतुल भोसले कितपत यशस्वी होतील हे येत्या चार दिवसात कळेल आणि सात तारखेला ते मतपेटीत बंद होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.